बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात काढण्यात येणार मोर्चात हिंदू बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन नंदुरबार जिल्हा भाजपातर्फे करण्यात आले आहे. बांगलादेश हिंदू न्याय यात्रा म्हणून मूक मोर्चा नंदुरबार शहरात निघणार असून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. सकल हिंदू समाजाला एकत्रित होऊन बांगलादेशी विरोधात लढण्यासाठी मूक मोर्चात सहभागी होऊन अत्याचाराच्या विरोधात लढा देण्यासाठी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. नंदुरबार शहरातील मोठा मारुतीपासून सकाळी नऊ वाजता या मूक मोर्चाला सुरुवात होणार असून मोठा मारुती, जळका बाजार, सोनार गल्ली, सोनारखुंट, गणपती मंदिर, शहीदा शिरीषकुमार स्मारकामार्गे नगरपालिका, अंधारे स्टॉप होऊन छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात मोर्चाचा समारोप होणार आहे. या मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी व भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांनी केले आहे.